आता आम्ही गावात एंट्री केलेली आहे. माळाकोळी या गावामध्ये आज मी रमाई हा चित्रपट दाखवण्यात येणार आहे. अशा प्रकारे गावामध्ये पण नियोजन सुरू आहे. मला वाटतं हे इथेच कार्यक्रम दाखवणार आहेत ते. पडदा लावलाय काही लोकांनी.
सर्व महिला मंडळ प्रियंकाताई उबाळे अभिनेत्री यांचं स्वागत करत आहेत. आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
खूप कमी वेळेमध्ये मी रमाई चित्रपटाचं आयोजन झालं आणि आज इथं जे उपस्थित महिला मंडळ आहे त्या महिला मंडळासाठी, रमाई महिला मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण सर्व महिलांनी पुढाकार घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. इतिहासामध्ये पहिल्यांदाच असं होत आहे की प्रियंका उबाळे ज्या गावामध्ये जाते त्या कार्यक्रमाचं आयोजनच महिला मंडळ करत आहे. तर माझी सगळ्यात मोठी ताकद सगळ्या महिला मंडळ आहेत, इथं उपस्थित सगळे मान्यवर तुम्ही आहात. पण एक जाता जाता छोटंसं वाक्य सांगते. डॉक्टर बाबासाहेबांची इच्छा होती की समाजामध्ये स्त्रियांनी सुद्धा सक्रिय सहभाग नोंदवला पाहिजे, सामाजिक कार्यामध्ये स्त्रिया सुद्धा पुढे आल्या पाहिजे आणि कुठंतरी त्या बा भीमाची लेक जे कार्य करत आहे त्या लेकीला तुम्ही सगळ्या जणी जे रमाई महिला मंडळ आहे त्यांनी खूप छान कौतुकाची थाप दिली आई. तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते आणि उपस्थित तुमच्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. सगळ्यांना रमाई जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सात फेब्रुवारीला माता रमाईची जयंती आहे आणि एक फेब्रुवारीला म्हणजे हा जो महिना आहे, जसं आपण एक एप्रिललाच जयंती वगैरे डीजे वगैरे वाजवतो आणि ती थाटामाटात साजरी जयंती करतो, तर आज एक फेब्रुवारी या दिवशी आपण खूप उत्साहामध्ये इथं आलात, मलाही खूप हिंमत आणि ऊर्जा मिळाली. तर माळाकोळी येथील सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि इथं जे उपस्थित मस्के दादा असतील त्यांना सहकार्य करणारे आपले जे मित्रमंडळ आहेत त्यांचे पण मी आभार मानणार आहे. तर सगळ्यांचे धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
हां बोला. हो बोला ना, कोण बोलतंय?
संघटनेची होती आणि खऱ्या अर्थानं एक पॅन्थर काय असला पाहिजे, बाबासाहेबांना अपेक्षित असा आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता कसा असला पाहिजे याची परिभाषा सांगणारा तो चित्रपट आहे. आणि तो चित्रपट तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रामध्ये अकरा एप्रिलला कधीही बघायला मिळेल. खूप मोठे मोठे हिरो हिरोईन या पिक्चरमध्ये आहे आणि सगळ्यांनी तो पिक्चर जाऊन टॉकीजवर थिएटरवर बघा.
कारण आपणच जय भीम पिक्चर हिट केलेला आहे आणि आता जय भीम पॅन्थर हा पिक्चर आपल्यालाच सुपर हिट करायचा आहे. तर हा पिक्चर तुम्ही नक्की बघताल अशी मी अपेक्षा ठेवते. आणि प्रेरणा देऊ आणि आपली ऊर्जा घेऊन येणारी पिढी काहीतरी चांगल्या गोष्टी घेईल. असे खूप लोक मी पाहिले की जे आज स्वतःचं नाव, गाव, आडनाव बदलून स्वतःचे सगळे फायदे घेतात आणि नाव सुद्धा बदलतात. तर ह्या गोष्टी तुम्ही करू नका. आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे, त्याची जाणीव आपल्या सगळ्यांना असली पाहिजे. हे जे मी काही तुम्हाला सांगतेय ते प्लीज लक्ष देऊन ऐका. आणि पिक्चर तर बघायचाच आहे, पिक्चर तुम्ही पाहणार आहात, पण ह्या ज्या गोष्टी आहेत ना त्या मी माझ्या मनानं नाही सांगितलेल्या. ह्या सगळ्या गोष्टी बाबासाहेबांनी लिहून ठेवलेल्या आहेत पुस्तकांमध्ये. आणि माझी जिम्मेदारी आहे, माझी जबाबदारी आहे की जे बाबासाहेबांनी लिहिले ते तुमच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. त्याच्यासाठी मी हा प्रयत्न करत आहे. आज आज मी तुमच्या गावामध्ये रमाईचा इतिहास सांगण्यासाठी इथं आलेली आहे. मी फक्त दोन प्रश्न विचारणार आहे तुम्हाला आणि ते दोन प्रश्नाची उत्तर मला तुमच्याकडून पाहिजे. रमाई आपल्या सगळ्यांना माहित आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आयुष्यामध्ये त्यांना खंबीरपणे पाठबळ देणाऱ्या माता रमाई होत्या. पण रमाई काय होत्या? ज्या रमाई मला लहानपणापासून सांगितल्या त्या रडणाऱ्या, दुःखी, फाटक्या लुगड्यातल्या, शेणाच्या गवऱ्या वेचणाऱ्या आणि निराशावादी. बरोबर आहे? याच्या पुढं काय आहेत रमाबाई आंबेडकर? याच्या पुढे रमाबाई आंबेडकर काय आहेत त्याचं उत्तर तुम्हाला ह्या पिक्चर मध्ये मिळणार. तुमचा एक रुपया माझ्यासाठी एक लाखाच्या बरोबरीचा आहे. त्यामुळं सगळ्यांचे जे नावं असतील, जी नाव नोंदणी असेल ती माझ्यापर्यंत पोहोचवा अशी मी आयोजकांना विनंती करते. त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानणार आहे. ज्यांनी मदतीचा हात दिलाय ते सगळेजण माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत आणि तुमच्या सहकार्यातूनच हा कार्यक्रम यशस्वी झालाय. आपण सगळे बाबासाहेबांचे लेकरं आहेत, फक्त जयंतीला एकत्र यायचं नाही. तर जेव्हा जेव्हा आपल्या समाजावर, आपल्या आजूबाजूला होणारे हे अन्याय, अत्याचार जेव्हा आपण बघतो, तर आपण एकत्र येऊन त्याला जर सोडवण्याचा प्रयत्न केला तर कोणाची हिंमत होणार नाही आपल्यावर हात उचलण्याची. आणि खऱ्या अर्थानं खऱ्या अर्थानं मला वाटतंय की आपल्या समाजाला ह्या गोष्टी आपण सांगितल्या पाहिजे आणि एकमेकांच्या मदतीला आपण आलं पाहिजे, तरच बाबासाहेबांना अपेक्षित असा समाज घडू शकतो. आज या आंबेडकरी चळवळीला खऱ्या अर्थानं ह्या मायमाऊलींची गरज आहे. समाजामध्ये स्त्रियांनी खूप काही नाही, पण तुमच्या घरामध्ये जर एखादा माणूस समाजात काम करत असेल तर काही करू नका, फक्त एवढं म्हणा की तुम्ही चांगलं काम करतात आणि करा, एवढंच बोलायचं आपल्याला.
कारण तुम्हाला मी सांगते, जर जे आज तुम्ही मी आपण जे बोलतोय तसं जर रमाई बाबासाहेबांना बोलल्या असत्या तर आपण कुठं असतो आज? तुम्हाला काय करायचंय? असं जर रमाईला बाबासाहेबांना विचार बोलल्या असत्या तर आपण कुठंच नसतो. तर आपण रमाईच्या लेकी आहोत, आपली जबाबदारी आहे, जो वारसा रमाईनं आपल्याला दिलेला आहे तो आपण पुढे नेला पाहिजे. त्यांनी सगळं करून ठेवलंय, घर दार गाडी बंगला पैसा लत्ता नोकरी सगळं काही केलंय. फक्त ते मला जे मोलाचं सहकार्य करतात ते प्रकाश वाघ सर, ज्यांनी हा पिक्चर तयार केला, त्यांचे मनापासून आभार. त्यानंतर इथं संघमित्रा साबणे काकू आहेत, त्या आईप्रमाणे माझ्या सोबत राहतात, मला मोलाचं सहकार्य करतात. विशाल बुलबुले सर आहेत की जे माझ्यासोबत दिवस रात्र राहून आम्हाला काम करतात, आमच्यासोबत काम करतात. आणि विशेष म्हणजे तुमच्या गावाचा ज्यांनी मला पत्ता दिला, तुमच्या गावामध्ये येण्यासाठी ज्यांनी मला विनंती केली, तर ते आहे तिथं विनोद विनोद दादा, विनोद कांबळे दादा, त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कारण त्यांनीच तुमच्या गावातील जे एक दादा राहतात त्यांचा मला नंबर दिला होता आणि त्यांच्या माध्यमातून मी इथपर्यंत पोहोचले. तर विनोद दादा, तुमची बहीण आज तुमच्या सोबत आहे, जसे आज राहिलात तसा पिक्चर मोठ्या पडद्यावर येईपर्यंत तुम्ही उभं माझ्या सोबत राहा. मस्के दादांचे पण मी मनापासून आभार मानते की त्यांनी प्रत्येक वेळी आमच्याशी फोनवर कॉन्टॅक्ट केला. म्हणजे मला एका दिवशी यायला उशीर झालता, लोह्याला आमचा कार्यक्रम होता, पण मी दादासोबत प्रकाश सर मी आम्ही कॉन्टॅक्टमध्ये होतो, मला उशीर झाला म्हणून मी नाही आले, पण त्यांनी सुद्धा प्रत्येक वेळी आमचा फॉलोअप घेतला, आम्हाला इथपर्यंत पोहोचवलं. तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मस्के दादांची सुद्धा खूप खूप मेहनत आहे. त्याचनंतर आई सुद्धा आहे, त्यांच्या आईचे पण मी मनापासून आभार मानते. तर त्यांच्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त एक फेब्रुवारीला इतक्या मोठ्या संख्येने तुम्ही रमाई जयंतीनिमित्त या कार्यक्रमाला उपस्थित झालात. तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते, खूप खूप धन्यवाद. आणि आपण सगळेजण मिळून मी रमाई हा चित्रपट पाहणार आहोत. तर रमाई महिला मंडळ आणि एकच साहेब बाबासाहेब मित्र मंडळ यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण हात माझ्या डोक्यावर ना कुठल्या आमदाराचा हात आहे ना कुठल्या खासदाराचा हात आहे, पण ज्याचा हात आहे तो सगळ्यांचा बाप आहे आणि त्या बापाचं काम मी हाती घेतलेलं आहे. तर सगळ्यांचे मनापासून आभार मानते. या कार्यक्रमाचं आयोजन संपूर्ण गावाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाचा आयोजक कोणीही एक माणूस किंवा एक व्यक्ती नाही, ज्या महिला मंडळाने किंवा
माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त माळाकोळी या गावामध्ये एक फेब्रुवारीला आम्ही सगळेजण उपस्थित झालेलो आहोत आणि एक फेब्रुवारीचा आमचा हा कार्यक्रम खूप हाऊसफुल झालेला आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा जय भीम, जय रमाई, जय भीम, जय रमाई. धन्यवाद सगळ्यांचे. माळाकोळी येथील सर्व महिला मंडळ, जय भीम, नमो बुद्धाय.